संशयाचं भूत जर मनगटावर बसलं की ते कोणाला तरी संपवत असतं. असाच एक धक्कादायक प्रकार बुलढाणा शहरामध्ये मात्र काही दिवसापूर्वी घडला होता. मात्र बुलढाण्यातील एका व्यक्तीने घरात पत्नी एकटी असताना तिच्यावर संशय घेतला आणि तिला संपवलं. त्यानंतर दोन मुलींना तलावात उडी मारून त्यांचा आत्महत्येचा प्रयत्न केला, परंतु काही लोकांनी तिघांना सुखरूप बाहेर काढलं. या प्रकरणी आता न्यायालयाने निकाल सुनावला असून या प्रकरणी आरोपी पतीला दुहेरी जन्मठेपेची शिक्षा दिली असून 1,65,000 रुपयाचा दंड देखील ठोठवण्यात आला आहे. बुलढाण्यातील चित्रशरण चौकातील स्मशानभूमीजवळ असलेल्या जगदंबा नगरात 35 वर्षीय पूजा उर्फ गीता ही आई वडिलांकडे तीन मुलीसह राहत होती. 2011मध्ये आरोपी गजानन विश्वनाथ जाधव याचं रीतिरिवाजाप्रमाणे लग्न झालं. लग्न झाल्यानंतर दोघांना तीन मुली झाल्या, परंतु आरोपी गजानन हा नेहमीच्या रीतिरिवाजाचा संशय घ्यायचा, तसेच तिला मारहाण आणि शारीरिक देखील छळ करायचा. परंतु पूजाचे वडील सुरेश तायडे हे पूजा आणि आरोपी गजानन या दोघांना समज देऊन नांदवायस पाठवायचे. काही दिवसानंतर मात्र कंटाळून पूजाने अंदाजे 1 ते 1.5 महिन्यापूर्वी दोन मुलीसह माहेरी आली होती. काही दिवसातच तिचा पती आरोपी गजानन हा जालन्यावरून बुलढाणा येथे आला होता. मात्र रात्री जेवण करून फिर्यादीच्या घरी अर्थात सासरे मुक्कामीच तो थांबला होता. नंतर 9 ऑगस्ट 2021 रोजी सकाळी 10च्या सुमारास मुलीचे वडील सुरेश तायडे आणि त्यांची पत्नी मुलगी हे बुलढाण्यामध्ये बाहेर कामानिमित्त गेली होती. पूजाच्या दोन्ही मुली बाहेर खेळत होत्या. आरोपीच्या मनात मात्र पत्नीच्या बद्दल मनात काहीतरी वेगळंच चालत होतं. त्याने तिच्या घरात एकटेपणाचा फायदा घेत तिच्यावर हल्ला केला आणि दोन्ही मुलींना घेऊन समोर असलेल्या संगम तलावामध्ये उडी घेतली. मात्र तिघांनी तलावात उडी घेतल्यानंतर नागरिकांनी त्यांना वाचवण्यात यश आलं. या प्रकरणी मृतकाचे वडील सुरेश तायडे यांच्या तक्रारीवर बुलढाणा शहर पोलीस ठाण्यामध्ये आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर आरोपपत्र जिल्हा न्यायालयात दाखल करण्यात आले होते. अखेर शेवटी 20 मे रोजी दुपारी 1च्या सुमारास दुहेरी जन्मठेपेची शिक्षा न्यायाधीश SB Dighe यांनी दिली आहे.